यानंतर बातमी औरंगाबादमधून आहे. औरंगाबादमध्ये 2 हजार रुपयामध्ये अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या एका डॉक्टरला पोलिसांनी अटक केलेली आहे. 60 वर्षांची ही doctor असल्याचं कळतंय आणि या प्रकरणी आता पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर गर्भपात प्रकरणी इतक्या वेळा समाज प्रबोधन केलं जातं, मात्र तरी देखील अशा घटना काही थांबायचं नाव घेत नाही आणि औरंगाबादमधली हीच घटना समोर येते. 60 वर्षांच्या या डॉक्टरला पोलिसांनी आता अटक केलेली आहे. डॉ चंद्रकला गायकवाड असं अटक करण्यात आलेल्या 60 वर्षीय महिलेचं नाव असून 2 वर्षांपूर्वीच ती महानगरपालिकेची वैद्यकीय अधिकारी म्हणून निवृत्त झाली आहे. विशेष म्हणजे जिन्सी पोलीस ठाण्यापासून हकेच्या अंतरावर असलेल्या एका पडक्या घरामध्ये आरोपी चंद्रकला गर्भपात करायची. दरम्यान पतीनं जबरदस्ती केल्यामुळे स्थानिक महिलेनं आरोपी चंद्रकलाकडून गर्भपात करवून घेतला होता. मात्र त्या महिलेने पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तोतया ग्राहक पाठवून डॉ चंद्रकलाला आता अटक केलेली आहे.
शादी को 2 महीने ही हुए थे।
अच्छा.
हम प्रेग्नेंट हुए। उसके बाद हमारे शौहर ने, सास ने, ननद ने मिलकर हमारा अबॉर्शन करा दिए।
अच्छा. क्या?
हमने हमारी मर्जी से हमने कंप्लेंट करे, दिए पुलिस वालों ने साथ, मैम ने, सर ने। मैं चाहती हूँ इसके आगे भी हमको और साथ मिले सर का, मैम का, और सबको सजा मिले, doctor को भी और हमारे ससुराल वालों को।
काल त्या ठिकाणी चौकशी केल्यानंतर जे काही त्या चौकशीमध्ये एक बनावट गिराईक करून आपण त्याची नोंद घेतली आणि आज ते अबॉर्शन करण्यासाठी प्रत्यक्षात बोलवले असताना आणि अबॉर्शन करत असताना प्रत्यक्ष जिन्सी पोलीस स्टेशन PI Vasurkar यांच्या पथकाने त्या ठिकाणी रेड केली आणि ते डॉक्टर्स आणि त्या डॉक्टर्स जे doctor आहे त्या ठिकाणचे इन्स्ट्रुमेंट्स आपण ताब्यात घेतलेलं आहे. सध्या याच्यावरती डॉक्टर्सवरती आणि जे तिचा पती आहे ज्यांना फोर्सफुल अबॉर्शन करण्याबाबत प्रवृत्त केलं तर त्यांच्यावरती 313 प्रमाणे आपण कारवाई करीत आहोत.